श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कशा सर्वजण? निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. पहा, सोमवारी केलेले कोणतेही उपाय खाली जात नाहीत, कारण सोमवार हा दिवस आपल्या भोलेनाथांचा दिवस आहे, आपल्या स्वामी आईचा दिवस आहे असं म्हटलं तरी चालेल, कारण स्वामी आईंचं रूप हे महादेवांचंच रूप आहे. म्हणून सोमवारी आपण हा उपाय करणार आहोत. उपाय यासाठी आहे की आपल्याला समाजामध्ये किंमत दिली जात नाही, मुलगा उलटं फिरून बोलतो, मुलगी उलटं फिरून बोलते, घरात मान सन्मान मिळत नाही, प्रत्येक वेळेस अपमानित केलं जातं, घरातील प्रत्येक व्यक्ती आपल्याला दूषित देत राहतो किंवा प्रत्येक वेळेस आपल्याला शिव्या श्रापांशिवाय काही मिळत नाही. आपण कितीही चांगलं जरी केलं तरीही चांगलं तू केलं असं कोणीही म्हणत नाही, परंतु इतकीशी जरी आपल्याकडनं चूक झाली तरीही तुझ्यामुळंच झालं, तूच कारणीभूत आहे, तुझ्यामुळंच हे सर्व घडतंय असं म्हणून आपल्याला वाईट ठरवलं जातं. भलेही तो पुरुष असो, भलेही ती महिला असो, भलेही महिला जर कमवत असेल तर ती तिचा नवरा जर समजा घरी असेल तर त्याला दूषणं देत असते. जर नवरा कमवत असेल, महिला घरी असेल तर तो नवरा त्या महिलेला दूषणं देत असतो, किंवा सासू सासरे असतील किंवा नणंद भाऊजाई असेल किंवा भाऊ असतील किंवा मित्रपरिवार असेल, प्रत्येक वेळेस काही जरी झालं तरी जर तुम्हाला जिम्मेदार ठरवलं जात असेल, तुम्हाला जबाबदार ठरवलं जात असेल आणि तुम्हाला जर शिव्या श्राप दिला जात असेल तर निश्चित आज जो उपाय सांगणार आहे हा उपाय तुम्ही करा. तो व्यक्ती तुम्हाला इतका मान सन्मान देईल, इतकं तुम्हाला आपलेसं करेल की तुम्ही स्वतःहून सांगाल की ताई खरंच खूप छान बदल झाला. हा उपाय तुम्ही तुमच्या नातेसंबंधातील लोकांसाठी सुद्धा करू शकता किंवा तुम्ही तुमच्या मिस्टरांसाठी, तुमच्या मिसेससाठी, तुमच्या मुलांसाठी, मुलीसाठी, सासूसाठी, सुनेसाठी, सासऱ्यांसाठी, दिरासाठी, भाऊजाईसाठी किंवा मित्रपरिवारासाठी सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. फक्त ते जे लोक आहेत ती तुमच्या संपर्कामध्ये असणं, तुमच्या जवळपास असणं गरजेचं आहे, कारण हा जो उपाय आहे हा उपाय, ही वस्तू तुम्हाला त्या व्यक्तीला खाऊ घालायची आहे, म्हणून ती व्यक्ती तुमच्या संपर्कात असणं तितकंच गरजेचं आहे. भलेही ते तुमच्याबरोबर बोलत नसू द्या, परंतु जर तुमच्या जे कोणी मध्यस्थी असेल किंवा जो कोणी तुमचा कॉमन फ्रेंड असेल किंवा कॉमन रिलेटिव्ह असेल त्यांच्याकडे जर तो व्यक्ती येत असेल आणि तिथून तुम्ही हा उपाय करू शकत असाल तरी तुम्ही करू शकता. काय करायचं आहे ते सांगणार आहे. तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर निश्चित आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनातही सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, म्हणजे संपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचली जाईल. तर आजचा जो हा उपाय आहे हा उपाय तुम्हाला सोमवारच्या दिवशीच करायचा आहे. कोणत्याही एका सोमवारी जरी उपाय केला तरीही त्याचं फळ तुम्हाला भेटणार आहे. जर संकल्पयुक्त तुम्ही जर केला तर निश्चितच खूप सोन्याहून पिवळं ती व्यक्ती अगदी तुमची आपल्याशी कधी होईल हे तुम्हालाही समजणार नाही. इतका छान आणि सोपा असा उपाय आहे. संकल्पयुक्त म्हणजे काय तर पहा, कोणी <clears throat> 11 सोमवारचा करू शकतो संकल्प, किंवा 21 सोमवारचा करू शकतो, 9 सोमवारचा करू शकतो, किंवा 5 सोमवार, 7 सोमवार, तुमच्या इच्छेनुसार तुम्ही सोमवारचा संकल्प करू शकता, किंवा एका सोमवारी जरी उपाय केला तरीही चालेल, तुमच्या इच्छाशक्तीनुसार तुम्ही करू शकता. काय करायचं आहे, एक तांब्या किंवा जो आपल्याकडे पितळेचा कलश असतो तो कलश भरून तुम्हाला पाणी घ्यायचं आहे आणि एक मूठभर काळे तीळ तुम्हाला या उपायासाठी लागणार आहे. आता काळे तीळ सर्वांना माहिती आहे, काही ठिकाणी खुरासणी म्हटलं जातं, काही ठिकाणी काळे तीळ म्हणतात, काही ठिकाणी सोरटे असं सुद्धा म्हटलं जातं. तर हे जे काळे तीळ आहेत हे तुम्हाला या उपायासाठी लागणार आहेत. एक मूठभर तुम्हाला घेऊन जायचे आहेत आणि एक तांब्याभर किंवा एक कलशभर पाणी तुम्हाला महादेवाच्या मंदिरामध्ये जाताना घेऊन जायचं आहे. त्याबरोबरच तुम्हाला थोडासा भीमसेनी कापूर असेल तर भीमसेनी कापूर घेऊन जा. भीमसेनी कापूर नाहीच भेटला तर जो कापूर भेटेल तो घेऊन जा, पण बहुतेक भीमसेनी कापूर घेऊन गेला तर अतिशय उत्तम, कारण यामध्ये पॉझिटिव्हिटीची क्षमता खूप मोठ्या प्रमाणामध्ये असते. कोणतीही इच्छा पूर्ण करण्यासाठी अट्रॅक्ट करण्याचं काम भीमसेनी कापूर करतो, म्हणून भीमसेनी कापूर घेऊन जा. 2, 3, 4 किंवा 5 अगरबत्ती घेऊन जा, धूप असेल तर धूप घेऊन जा आणि एखादं धोत्र्याचं फूल किंवा फळ, बेलपत्र हे तर भगवान भोलेनाथांना अतिशय प्रिय आहे. ह्या वस्तू तुम्हाला मंदिरामध्ये जाताना घेऊन जायच्या आहेत. ह्या वस्तू नाहीच भेटल्या तर फक्त एक तांब्याभर पाणी आणि फक्त तीळ जरी घेऊन गेलात तरीही चालेल, काहीही हरकत नाही. तुमच्या इच्छाशक्तीनुसार तुम्हाला इतर जे साहित्य भेटेल ते तुम्ही घेऊन जाऊ शकता, परंतु उपायासाठी फक्त दोनच साहित्य महत्त्वाचे आहेत, ती म्हणजे तांब्याभर पाणी आणि काळे तीळ मूठभर. हे साहित्य घेऊन मंदिरामध्ये जायचं. त्यानंतर मंदिरामध्ये गेल्याच्या नंतर तुम्हाला गेल्या गेल्या घंटानाद करायचा आहे. घंटानाद करून मंदिरामध्ये जा, जिथे पिंड आहे, शिवलिंग आहे तेथे जा. तेथे जाऊन तुमचं मुख म्हणजे तुमचा चेहरा हा उत्तर बाजूला तुमचं तोंड होईल असं तुम्हाला बसायचं आहे. तुमचं तोंड हा उपाय करताना उत्तर दिशेलाच झालं पाहिजे, एवढी काळजी मात्र घ्या. उत्तर दिशेला तोंड करून बसा. नंतर ना थोडासा अर्धा जो कलश आहे, अर्धा कलश तुम्हाला पाणी त्या पिंडीवरती ओतायचा आहे, शिवलिंगावरती ओतायचा आहे. शिवलिंगावरती अर्धा तांब्या पाणी ओतल्याच्या नंतर ना मुठीमध्ये काळे तीळ घ्यायचे. तुमची जी समस्या आहे, जी इच्छा आहे, ती इच्छा तुम्हाला हे काळे तीळ अशा पद्धतीने सोडायचे आहे. मुठीने अशा अशा पद्धतीने ही करंगळी अशी करायची आणि असे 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 करून थोडे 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 इच्छा बोलत किंवा समस्या बोलत तुम्हाला काळे तीळ त्या पिंडीवरती सोडायचे आहेत. हे सोडून झाल्याच्या नंतर ना थोडे तीळ ज्यावेळेस हातात राहतील त्यावेळेस प्रार्थना करायची आहे की हा हा व्यक्ती माझ्यापासून दूर गेलेला आहे, हा हा व्यक्ती माझ्या जीवनामध्ये परत येऊ दे, किंवा ह्या ह्या व्यक्तीचा मला खूप त्रास आहे, ह्या ह्या व्यक्तीचा त्रास मला सहन होत नाही, ह्या व्यक्तीचा त्रास माझ्या आयुष्यातून संपू दे, किंवा ह्या ह्या व्यक्तीमुळं मला खूप अपमान सहन करावा लागत आहे, ही पीडा माझी दूर होऊ दे. तुमची जी काही इच्छा, जी काही समस्या किंवा जी काही तुम्हाला प्रार्थना करायची आहे ती बोलायची आहे.
असं बोलून झाल्यानंतर तीळ सोडून झाल्याच्या नंतर मूठ पूर्ण सोडायची आणि जो अर्धा कलश पाणी राहिलेला आहे हे अर्धा कलश पाणी हळूहळू करून त्या पिंडीवरती ओतायचं. ओतताना एक काळजी घ्यायची, पिंडीवरती किमान 5, 3, 7 म्हणजे थोडेफार थोडेफार काळे तीळ राहतील एवढी काळजी तुम्हाला घ्यायची आहे. अशा पद्धतीने पाणी ओतायचं आहे. पाणी ओतायचं, पाणी ओतून झालं की पिंडीवरती वरच्या बाजूला शिवलिंगावरती जे वरती शिवलिंग असतं त्या शिवलिंगावरती जेवढे काळे तीळ चिटकलेले असतील तेवढे काळे तीळ तुम्हाला उचलायचे आहेत, तेवढे सगळे काळे तीळ उचलायचे आहेत आणि हे काळे तीळ तुम्हाला घरी घेऊन यायचे आहेत. आता घरी घेऊन कसं यायचं सांगायचं विसरले. जाताना तुम्हाला एक सफेद रंगाचा कपडा किंवा सफेद रंगाची पोटली घेऊन जायचं आहे आणि किंवा रुमाल जरी घेतला छोटा तरीही चालेल, घेऊन जायचं आहे आणि त्या पोटलीमध्ये किंवा त्या सफेद कपड्यामध्ये किंवा रुमालामध्ये हे काळे तीळ जे तुम्ही शिवलिंगावरून उचलले आहेत ते त्या कपड्यामध्ये ठेवायचे. तेथेच एक पोटली तयार करायची आणि ही पोटली घेऊन तुम्हाला बाहेर यायचं आहे. तिथून बाहेर यायचं किंवा तिथंच पिंडीच्या तिथे बसणं शक्य असेल, गाभाऱ्यातच बसणं शक्य असेल तर तिथेच बसायचं आणि तिथे बसून 108 वेळा तुम्हाला भगवान भोलेनाथांचं स्मरण करायचं आहे. आता इथं स्मरण करताना तुम्ही महामृत्युंजय मंत्रसुद्धा म्हणू शकता किंवा ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय किंवा ओम ओम असं जरी 108 वेळा म्हटलात तरीही चालेल किंवा महामृत्युंजय मंत्राचं पठण केलं तरीही चालेल. ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम या मंत्राचं जरी तुम्ही पठण केलं, पूर्ण मंत्र म्हणा, मी थोडक्यात सांगितलं, पूर्ण मंत्राचं या तुम्हाला पठण करायचं आहे. 108 वेळा तुम्ही या मंत्राचं पठण करा. त्यानंतर काय होणार आहे, ही पोटली हातातच असणार आहे. तुम्ही पठण करताना ही पोटली अभिमंत्रित होणार आहे. ही पोटली घेऊन तुम्हाला घरी यायचं आहे. घरी आल्याच्या नंतरनं तुम्हाला काय करायचं आहे, ही जी पोटली आहे ही पोटली तुम्हाला तुमच्या सोबतच ठेवायची आहे. ही पोटली तुम्ही घरी आले, मंदिरातनं घरी आले, घरी आल्याच्या नंतरनं ही पोटली तुम्हाला तुमच्या सोबत ठेवायची, ही पोटली सोबत ठेवायची आणि त्यानंतरनं तुम्हाला काय करायचं आहे, ही पोटली सोडायची, ही पोटली सोडायची आणि यातील जे काळे तीळ आहेत, ते काळे तीळ खळबद्द्यामध्ये घाला, त्याची पूड करा किंवा अख्खे काळे तीळ तुम्ही याचं कोणत्याही भाजीमध्ये टाका किंवा थोडासा कोणताही पदार्थ बनवा, चहा बनवा, चहामध्ये टाका किंवा एखादं कोणतं पेय बनवा त्यामध्ये टाका आणि ते त्या व्यक्तीला, विशिष्ट त्या व्यक्तीला ज्यासाठी तुम्ही उपाय करत आहात त्याच व्यक्तीला खाऊ घालायचं आहे. इतर कुणालाही हे खाऊ घालायचं नाही. का तर तुम्ही अभिमंत्रित केलेले हे तीळ आहेत, महादेवाच्या पिंडीवरचे हे तीळ आहेत, म्हणून हे फक्त आणि फक्त त्या व्यक्तीलाच खाऊ घालायचं आहे, त्या व्यक्तीपुरतंच बनवायचं आहे. ज्यावेळेस घरी कोणी नसेल, तो एकटा व्यक्ती असेल, त्या व्यक्तीलाच तुम्ही हे खाऊ घाला.
कोणत्याही पदार्थातून जरी तुम्ही खाऊ घातलं तरीही चालेल, फक्त एक काळजी घ्यायची, हे इतर कोणीही खाल्लेलं चालणार नाही, हे त्याच व्यक्तीने खाल्लं पाहिजे. हे पहा, इतर कोणी खाल्लं तरीही त्याचा काही इफेक्ट नाही, काही नाही, त्याला कोणती बाधा होणार नाही, त्याला कोणती पीडा होणार नाही, काही नाही. परंतु आपण उपाय कशासाठी करत आहोत? एखादा व्यक्ती जो तुमच्यापासून दूर गेलेला आहे, जो तुम्हाला अपमानित करत आहे, जो तुम्हाला शिव्या श्राप देत आहे, त्याला तुम्हाला मोहित करायचं आहे, त्याला तुम्हाला अट्रॅक्ट करायचं आहे, त्याला तुम्हाला वश करायचं आहे, त्याला तुम्हाला आपलेसं करायचं आहे. त्याने तुमच्या जीवनामध्ये मान सन्मान तुम्हाला द्यावा, इज्जत द्यावी, तुमच्यावर भरभरून प्रेम करावं, यासाठी तुम्ही हा उपाय करत आहात. त्यांनी तुमच्याबरोबर प्रेमाने राहावं, प्रेमाचं नातं तुमचं तयार व्हावं, यासाठी तुम्ही हा उपाय करत आहात. म्हणून विशिष्ट त्या व्यक्तीलाच तुम्हाला हे खाऊ घालायचं आहे, एवढी फक्त काळजी घ्या. भले तो व्यक्ती तुमच्या जवळ नाही, तुमच्यासोबत बोलत नाही, तर दुसऱ्या कुणा थ्रू तरी तुम्ही हे त्या व्यक्तीला खाऊ घालण्याचा प्रयत्न करा, किंवा जो तो व्यक्ती जिथे कुठे आहे तेथे जाऊन त्या व्यक्तीला खाऊ घालण्याचा प्रयत्न करा. गोड बोला, दोन शब्द गोड बोला, गोड बोलून त्या व्यक्तीला तुमच्यासोबत आणा आणि नंतर तुम्ही खाऊ घातलं तर तो व्यक्ती बघा रात्रंदिवस तुमचं ऐकेल. तुम्ही म्हणाल तीच पूर्व दिशा मानेल, भलेही ती पश्चिम असू द्या, तरीही तो म्हणेल हो हो खरंय, तू म्हणतोस ना किंवा तू म्हणतेस ना, म्हणून ती पूर्व दिशा आहे, तू म्हणशील तसं. म्हणजे जे योग्य असेल त्यालाच योग्य म्हणणार, जे चुकीचं असेल तिथं चुकीचंच म्हटलं पाहिजे, असं माझं म्हणणं आहे. असं तर माझे विचार आहेत. जेथे चुकीचं आहे तेथे चुकाही मान्य करायला शिका, जेथे बरोबर आहे तेथे ठामही राहायला शिका. पहा, चुकीचं आहे तेथे प्रतिकारही केला पाहिजे, बरोबर आहे तेथे ठामही राहिलं पाहिजे. परंतु वेळ प्रसंगी काही ठिकाणी क्षम्यतेची जे काही स्थान आहे किंवा जे काही क्षम्यतेचं आपलं काय म्हणतात परिक्रमा आहे तो उचलावा लागतो. भले आपण चुकीचं नसू पण आपल्यावरती आरोप केले जात असू तरीही आपल्याला शांत राहावं लागतं, का तर आपल्याला ते नातं टिकवायचं असतं आणि आपल्याला ती लोकं आपल्यापासून दूर जाऊ द्यायची नसतात. म्हणून काही वेळेस थोड्याशा गोष्टी माफ करायला शिकत चला, थोडंसं सोडून द्यायला शिका, डिलीट बटन आपल्या जीवनामध्ये आणायला शिका, त्याने आपले जीवन खूप सुखी आणि समाधानी होईल. बाकी सर्व पाहून गेला आपली स्वामी आहेच, फक्त करताना जे काही उपाय करतात त्याबरोबर सेवाही करत चला, नामस्मरण करत चला, त्याचप्रमाणे जो काही कामधंदा आहे तोही करत चला. उपाय सेवा यासाठी करतो स्वामी भक्तांनो की आपल्या जीवनातील संकट समस्या दूर व्हाव्यात, आणि आपले जीवन हे काटेविरहित, समस्या विरहित व्हावं, सुखी व्हावं, समाधानी व्हावं. हे पहा, सुख दुःख हे ऊन सावलीचा खेळ आहे हो. ऊन सावली ही येत जात राहते, तेव्हाच ऊन सावली येते, तेव्हाच सावलीला उन्हाची म्हणजे सावली आली तर उन्हाची किंमत कळते, ऊन आलं तर सावलीची किंमत कळते. जर कंटिन्यू ऊनच राहिलं तर सावली काय हे समजणार नाही हो, आणि कंटिन्यू सावलीच राहील तर ऊन काय हे समजणार नाही. म्हणूनच दुःख जर आलं तरच सुख काय आहे हे समजतं, आणि सुख जर आलं तरच दुःख काय आहे हे समजतं. नेहमी पाहत चला, ज्यावेळेस घमेंड होते, ज्यावेळेस खूप दुःखी होता, खूप दुःखी होता आणि असं वाटतं बाबा रे मलाच दुःख का, त्यावेळेस कुठेतरी जी फुटपायरीवरती बसून लहान बाळं काहीतरी असं खेळत असतात किंवा काहीतरी मागत असतात, कुठंतरी काहीतरी काम करत असतात, फुगे विकत असतात किंवा काहीतरी कामधंदा करत असतात, त्यांच्या पायात चपला नसतात, त्यावेळेस अनुभव घ्या की त्यांच्यापेक्षा आपलं जीवन किती सुखी समाधानी आहे. त्यावेळेस स्वतःला असं समाधान वाटू द्या की नाही, स्वामी आईने मला जे जीवन दिलेलं आहे ते खरंच सुखी समाधानी आहे आणि स्वामी आई माझा हे जे कोणी आहे यांनाही खूप सुखी कर, अशी प्रार्थना त्या व्यक्तीसाठी करा. एका व्यक्तीसाठी तुम्ही जर प्रार्थना केली ना तर 100 व्यक्तींचा आशीर्वाद तुमच्या डोक्यावरती पाठीवरती राहतील. फक्त फक्त समाधान मानायला शिका. समाधान जर मानलं तर सर्व काही छान होईल. खूप झालं, व्हिडिओ कमी झाला, माहिती जास्त झाली, कारण आज खरंच भरून आलं. कारण मी पण एका ठिकाणी एक व्यक्ती अशीच पाहिली, त्याच्यामुळे थोडंसं भरून आल्यागत झालं. व्हिडिओ निश्चित आवडला असेल, माहिती सर्व समजली असेल. उपाय सोमवारीच करायचा आहे. तुम्ही संकल्पयुक्तही करू शकता किंवा तुमच्या मनाला येईल त्यावेळेस तुम्हाला वाटेल तेव्हा जरी तुम्ही हा उपाय केला तरीही चालेल. एका वेळेस एकाच व्यक्तीसाठी उपाय करा. निश्चित सांगितलेली सर्व माहिती समजली असेल. व्हिडिओ कसा वाटला आहे कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. तसेच कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ हे लिहायलाही विसरू नका. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.